Amaravati जिल्हा परिषदेच्या क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाला गुरुवारपासून सुरुवात होते आहे. जिल्हा परिषदेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
जिल्हा परिषद क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचा अकरा ते तेरा जानेवारी दरम्यान श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या भव्य प्रांगणात आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवात अमरावती जिल्ह्यातील विविध तालुक्यातील सोळा संघांसह सुमारे तीन हजार अधिकारी आणि कर्मचारी सहभागी होणार आहेत. तीन दिवसीय महोत्सवात सांघिक आणि वैयक्तिक खेळांसह सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन गुरुवारी आणि समारोप शनिवारी होणार आहे. या महोत्सवाबाबत अमरावती जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कैलास घोडके यांनी अधिक माहिती दिली.
जिल्हा परिषद अधिकारी व कर्मचारी, जिल्हा परिषद हा एक मोठी मिनी मंत्रालय असतं आणि याच्यामध्ये अधिकारी आणि कर्मचारी यांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. अधिकारी आणि कर्मचारी ज्यावेळेस जिल्हा परिषदेमध्ये काम करतात त्यावेळेस त्यांना एक जे दररोज काम करून त्यांच्यामध्ये एक जे तणाव निर्माण होतो किंवा पठार अवस्था येते त्याला कुठेतरी कमी करावं आणि जिल्हा परिषद अधिकारी यांना मध्ये जे काही कलागुण दडलेले असतात त्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांच्या कलागुणांना त्यांना सादर करण्याची संधी मिळावी म्हणून दरवर्षी अमरावती जिल्हा परिषदेमध्ये क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवांचं आयोजन करण्यात येतं. यावर्षीसुद्धा जिल्हा परिषद अधिकारी क्रीडा व संस सांस्कृतिक महोत्सवांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये जवळपास तीन हजार पाचशे कर्मचारी आणि अधिकारी सहभागी होत आहेत. म्हणजे एक आमचा छोटा कुंभमेळाच आहे. या तीन दिवसीय अकरा, बारा आणि तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चालणाऱ्या या स्पर्धेसाठी उद्या दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी सौरभ कटियार साहेब यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा साहेब यांच्या अध्यक्षतेखाली उद्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. उद्या सकाळी ठीक दहा वाजता हनुमान व्यायाम प्रसारक मंडळांच्या मैदानावर या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. उद्या मार्च पास होईल, त्याच्यामध्ये प्रत्येक तालुक्यांची मार्च पासमध्ये त्यांची त्यांच्या तालुक्यांची विशेषता दाखवणारी झाकी आहे. त्यानंतर दिवसभर क्रीडा स्पर्धेला सुरुवात होईल. संध्याकाळी सांस्कृतिक स्पर्धा असतील. सांस्कृतिक स्पर्धेमध्ये कराओके सॉन्ग असतील, भक्तिगीत असतील, सिनेगीत असतील, युगलगीत असतील आणि याचबरोबर यावर्षी आम्ही विशेषतः लोकांना आवडेल अशा हास्य जत्रेंचं पण आयोजन करण्यात आलेलं आहे आणि हास्य जत्रेंच्या माध्यमातून लोकांना जास्तीत जास्त आनंद मिळेल असा आम्हाला विश्वास आहे.